नमस्कार, मी देवा राखुंडे. रात्री Indapur बसस्थानकावरती दोन सव्वा दोन वाजण्याच्या सुमारास एका बसला अचानक आग लागली आणि या आगीमध्ये ही जी बस आहे ती पूर्णपणे जळून खाक झाली. माझ्या पाठीमागे या बसचे दृश्य तुम्हाला मी दाखवतो. हीच ती बस आहे जी Indapur बसस्थानकावर रात्री पावणे दोन वाजताच्या सुमारास आली होती. धाराशिववरून निघालेली एम एच वीस बी एल बेचाळीस तेहतीस क्रमांकाची ही बस पुण्यासाठी निघाली होती. गाडीमध्ये जवळपास पन्नास प्रवासी होते आणि ही बस ज्यावेळी पावणे दोन वाजता Indapur बसस्थानकावरती आली त्यावेळी जेमतेम दहा मिनिटाच्या अंतरानं या बसच्या इंजिनला पुढे अचानक आग लागली आणि काही समजण्याच्या आत पाच मिनिटांमध्ये ही बस जळून खाक झाली. तर मी इथे आल्यानंतर जी मला माहिती मिळाली, या ठिकाणची काही बसचे कर्मचारी असतील, काही प्रवासी मला भेटले, बसस्थानक इन्चार्ज यांच्याकडून मला माहिती मिळाली आणि वाहन चालक यांच्याकडून माहिती मिळाली. साधारण अकरा वाजता वाहन चालक ही बस घेऊन धाराशिववरून निघाला होता आणि पावणे दोन वाजता तो या ठिकाणी पोहोचला. बसची नोंदणी करण्यासाठी बस फलाट क्रमांक अकरावरती लावल्यानंतर तो नोंदणीच्या केबिनला गेला. प्रवाशांनी दिलेली माहिती अशी आहे की यावेळी बस चालूच होती आणि वाहन चालक जो आहे तो बसमधून उतरला, बसची नोंदणी करण्यासाठी गेला. यावेळी डिझेल इंधनात इंधन जे आहे त्याचा वास या प्रवाशांना येत होता. मात्र काही वेळातच या बसला इंजिनच्या ठिकाणावरून आग लागली अशी माहिती पुढे आली. एकच गोंधळ उडाला आणि मग बसमध्ये असणारे जे काही पाच पन्नास प्रवासी होते त्यातील काही प्रवासी खाली होते, काही प्रवासी झोपेत होते, ते सगळे खडबडून जागे झाले. त्यातील काही बॅगा वाहन चालक आणि वाहक यांनी बाहेर फेकण्याचा प्रयत्न केला. काही प्रवाशांनी मग मिळेल त्या मार्गाने कोण खिडकीतून कोण दरवाजातून बाहेर पडला. कसेबसे हे प्रवासी बाहेर पडले. सुदैवाने या सर्वांचा जीव यामध्ये वाचला गेला. मात्र काही प्रवाशांचं साहित्य आणि ही जी बस आहे ती क्षणार्धात अगदी पाच दहा मिनिटांमध्ये पूर्णपणे जळून खाक झाली. आता बसचा केवळ सांगाडा उरलाय. जर ही घटना बसस्थानकावरती न घडता प्रवासी मार्गात चालू बाय रोडने घडली असती तर विचार न केलेला बरा अशी परिस्थिती ओढावली असती. ऐन दिवाळीच्या सणामध्ये ही खूप मोठी धक्कादायक घटना घडली असती. सध्या दिवाळीचा सण आहे तो पार पडलाय. भाऊबीज पार पडल्यानंतर जे काही नोकरदार वर्ग आहे तो आता पुन्हा मेट्रो शहरांकडे परततोय, त्यामुळे बसेसला मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. साहजिकच ही बस देखील पूर्ण गच्च भरून वाहत होती. मला सांगायचं हे की ज्यावेळी दोन सव्वा दोन वाजता ही घटना Indapur बसस्थानकावरती घडली त्यावेळी बसला आग लागल्यानंतर ती आग विझवण्यासाठी बसमध्ये अँटीसेप्टी जे अग्निशामक यंत्रणा असते, जे किट असतं, एक छोटा बंब असतो, ती सेफ्टी यंत्रणा बसमध्ये नव्हती असा धक्कादायक खुलासा बस चालकाने केलेलं आहे. दुसरी गोष्ट की राज्यातील सर्वात मोठं हे एक बसस्थानक आहे. चोवीस तासाचं इन ॲव्हरेज बघितलं तर सातशे ते आठशे बसेस या बसस्थानकावरून ये जा करत असतात, म्हणजे हजारो प्रवाशांची वाहतूक या बसस्थानकावरून होत असते. मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण Pune जिल्ह्यातील शेवटचं सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरचं हे बसस्थानक आणि इथूनच पुढे उमरगा असेल, औसा असेल, बिदर असेल, कर्नाटकला बसेस जातात, बार्शीला बसेस जातात, धाराशिवला बसेस जातात. ही राज्याअंतर्गत आणि राज्याच्या बाहेर होणारी वाहतूक जी आहे ती याच बसस्थानकावरून होत असते. जसं हे बसस्थानक निर्माण झालं तेव्हापासून आज तागायत जर अशी कुठली घटना घडली तर ती घटना घडल्यानंतर एक सुरक्षा कवच म्हणून Indapur बसस्थानकावरती जी अग्नि सुरक्षा यंत्रणा, जे छोटे छोटे जे बंब आहेत, अँटीसेप्टिक किट म्हणू आपण, ते एका माणसाला हाताळता येतं, अशा पद्धतीची कोणतीही यंत्रणा Indapur बसस्थानकावरती उपलब्ध नाही. ती रात्रीही नव्हती. ज्यावेळी बसला आग लागली त्यावेळी Indapur आगारामध्ये बसस्थानकावरून फोन गेला आणि त्यानंतर मग पळापळ सुरू झाली. त्यानंतर Indapur बस आगारातील काही कर्मचारी अँटीसेप्टिक किट घेऊन बसस्थानकावरती दाखल झाले. याच दरम्यान एकशे एक या जी आपत्कालीन सेवा यंत्रणा आहे, ज्या ठिकाणी कॉल केल्यानंतर त्या ठिकाणावरून मदत मिळते, त्याला कॉल केला गेला, मात्र तो लागला नाही अशी माहिती मिळते. मग Indapur बस आगाराच्या काही कर्मचाऱ्यांनी Indapur नगर परिषदेच्या यंत्रणेला स्वतः जाऊन पाचारण केलं, मग ती यंत्रणा आली, मग आग विझवण्याचा प्रयत्न झाला, मात्र तोपर्यंत या बसचा फक्त सांगाडा उरलेला होता. सांगण्याचा अर्थ एवढाच की एवढा मोठा इन्सिडेंट या ठिकाणी घडतो, सातशे ते आठशे बसेस चोवीस तासामध्ये या ठिकाणावरून आवक जावक होते, हजारो प्रवासी या ठिकाणी येतात जातात, मात्र त्यांच्या सुरक्षेसाठी Indapur बसस्थानकावरती कुठल्याही प्रकारची अग्निशामक यंत्रणा कार्यान्वित नसणं ही खरंच शोकांतिका आहे. तुमचं नाव काय, कुठून कुठं निघाला होता आणि रात्री ज्यावेळेस ही संपूर्ण घटना घडली त्यावेळेस तुम्ही कुठे होता?
माझं नाव ऋषिकेश खंडागळे आणि मी धाराशिववरून पुण्यासाठी निघालो होतो आणि रात्री दोनच्या दरम्यान आम्ही Indapur बसस्थानकावर पोहोचलो आणि त्या दरम्यान डिझेल लीक होऊन इंजिनमध्ये स्फोट झाला, कारण गाडी चालूच होती आणि त्या दरम्यान धावपळ गोंधळ उडाल्यामुळे सर्वजण बाहेर पडले आणि काही काही लहान मुले पण होते, त्यांना खिडकीतून बाहेर फेकण्यात आलं त्यांचा जीव वाचवामुळे.
तुम्ही किती लोक होता, तुमच्याबरोबर कोण होता घरातला?
मी एकटा होतो, मी एकटा प्रवास करतो.
हे ज्यावेळी बस Indapur स्थानकावर आली त्यावेळी नेमकं काय घडलं, काय लक्षात काय आलं तुमच्या त्यावेळेस? तुम्ही कुठे होता, आत होता बाहेर होता?
त्यावेळी मी गाडीमध्येच होतो आणि सर्व प्रवासी झोपले होते, रात्रीचे दोन वाजले होते म्हणून.
डिझेलचा वास येत होता. खरं स्थानकावर आहे, दुसऱ्या पण गाड्या आहेत, त्यांचं काम चालू असेल म्हणून आम्ही थोडा वेळ दुर्लक्ष केलं.
हं.
ज्यावेळी धूर यायला लागला आणि पेट घेतला त्यावेळी सर्वांनी जीव मुठीत धरून तिथून पळ काढला. बरं,
आग विझवण्यासाठी काही प्रयत्न वगैरे त्यावेळी झाले कसे?
तिथे आग विझवण्यासाठी एक छोटा फायर एक्सटिंग्विशर होता आणि तो काही पुरेसा नव्हता. त्याने उलट छोटा असल्यामुळे त्याने जास्त आग लागली आणि जास्त पेटली. जर तिथे एखादी पाण्याची व्यवस्था किंवा गाडी बंद असती किंवा फर्स्ट फायर एक्सटिंग्विशरची गाडी जर जवळ असती तर हे वाचलं वाचू शकलं असतं.
बरं, तुम्ही साधारण किती लोक होता, तुम्ही कुठून निघाला होता काय?
मी आणि माझा भाऊ अ, धाराशिव अ, ते Pune प्रवास करत होतो.
हं.
तेव्हा या दरम्यान मग ही गोष्ट घडली रात्री दोनच्या सुमारास.
आग लागली त्यावेळी गाडीत होता की बाहेर होता?
मी गाडीच्या बाहेर होतो, पण माझा भाऊ जो होता तो गाडीत होता.
हं.
मग मला जेव्हा कळालं की आग लागली, जेव्हा एक जण पळाला तेव्हा मी त्याला बघून मग त्याच्याकडे गेलो की बाहेर नि बाहेर निघ म्हणून.
हं.
मग त्याला मी खिडकीतून बाहेर काढलं.
खिडकीतून काढलं?
हां, खिडकीतून बाहेर काढलं. कारण तेव्हा हां तेव्हा कारण प- जवळपास पुढच्या साईडला आग लागली होती, ती मागं परत येत होती.
त्यावेळी मोठी आग लागली होती. हं.
त्या भीतीमुळं, कारण त्यांना बारका असल्यामुळं अं, पुढे जा- ह्याच्यामध्ये गर्दीमध्ये येऊ अं, काहीतरी प्रॉब्लेम येईल म्हणून मग त्याला मग खिडकीतून बाहेर काढलं.
हं. ही काय याच्यामध्ये इतर प्रवासी वगैरे ते कसे बाहेर पडले?
ते मग असेच घाई गडबडीत जे ज्याचं सामान येईल तसं त्यांनी घेऊन बाहेर पडले. बाकी बाकीचे बाहेर पडले मग एक एक करून, आणि मग बाकी जे जे सामान राहिलं त्याचं भरपूर नुकसान झालं.
तुमचं काय नुकसान झालं? तुम्ही काढलं साहित्य वगैरे गाडीतून?
माझं साहित्य राहिले नाही, कारण जेव्हा मी उठलो त्यावेळी समोरच आग होती.
हं.
विस्फोट होईल या भीतीने मी पटकन बाहेर पळालो. माझे दोन लॅपटॉप राहिले होते कंपनीचे, एक थिंकपॅड, लेनोवो थिंकपॅड होता, एक एच पीचा होता. बाकी माझे कपडे राहिले होते, बॅग होतं, चार्जर होते आणि माझं वॉलेट होतं, त्यामध्ये माझं आधार कार्ड होतं आणि ए टी एम कार्ड होते आणि काही रोख रक्कम होती चार पाच हजार. हे सर्व जाऊन खाली झालं.
हीच आग जर पुढे Stand सोडून चालत्या बसमध्ये लागलं असतं तर?
तर ते कुणाला पटकन कळालं नसताना उतरण्यास खूप अवघड होतं, म्हणजे तो विचार न करणेच बरं.
खूप गंभीर घटना आहे. रात्री दोन वाजता ही घटना घडलेली आहे आणि हे जे प्रवासी आहेत ते कसे बाहेर पडले, तो थरारक प्रसंग कसा होता आणि ह्यांनी काय फेस केलं ते देखील आपल्याला त्यांनी सांगितलं.